अकोट तालुक्यातील पनोरी येथील स्मशानभूमीची दयनीय अवस्था समोर आली आहे. उडालेली टीनपत्रे आणि निर्जीर्ण शेडमुळे अंत्यसंस्कारावेळीही नागरिकांना भीतीत विधी करावे लागत आहेत. माणुसकी आणि प्रशासनाच्या संवेदनशीलतेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. अकोट तालुक्यातील पनोरी गावात प्रश्न केवळ विकासाचा नाही तर माणुसकीचा आहे. जिथे आयुष्याचा शेवटचा प्रवास शांततेत व्हायला हवा, तिथे आज असुरक्षिततेचं भयावह चित्र दिसत आहे. पनोरीच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी उभारलेला शेड पूर्णपणे निर्जीर्ण झाला आहे. छतावरील टीन पत्रे उडालेली, खांब वाकलेले आणि संरचना धोकादायक अवस्थेत आहे. थोडा वारा सुटला की पाऊस आला तर हे पत्रे कोणाच्या अंगावर पडतील याचा भरवसा नाही. अशा परिस्थितीत अंत्यसंस्कारासाठी आलेले नातेवाईक डोक्यावर छत्र्या धरून भीतीच्या सावलीत शेवटचे विधी पार पाडताना दिसतात. हा अपमान मृताचा नाही का? शेवटच्या प्रवासात तरी सन्मान मिळायला नको का? असा सवाल गावकरी करत आहेत. ग्रामपंचायत असो वा पंचायत समिती, या स्मशानभूमीकडे शेवटचं कधी लक्ष दिलं गेलं याचं उत्तर कोणाकडेच नाही. कागदोपत्री निधी मंजूर होतो, प्रस्ताव तयार होतात, मात्र प्रत्यक्षात केवळ दुर्लक्षच दिसून येतं. आता तरी प्रशासन जागं होणार का? पनोरीच्या स्मशानभूमीला सुरक्षित छत, मूलभूत सुविधा आणि सन्मान मिळणार का? हा प्रश्न गावकऱ्यांच्या मनात आहे. माणूस मेल्यावर तरी त्याला शांतता द्या, हीच आज पनोरी गावकऱ्यांची एकमुखी मागणी आहे.